गेले वाटत.
बापू, अहो पिसं नाही ना गेला.
कोठे? ए येड झाल्या काय रे ते शंभुड्यान चेन. अरे अरे, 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 चाटला रे, चाटला शंभूड. अरे नेन धरा त्याला, धरा धरा त्याला, शाटत लावू आपण आता.
हागला गांधीचे बापू.
अ- अरे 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 विकास, आमाय तू कुठे चालला बापू? हा?
बापू, तुम्हीच तर म्हणले जा म्हणून.
अरे बापू, तुला नाही म्हणलो. आ, तू थांब.
होय, थांबतो.
हा, हा, हे घे पैसे घे, पोट फटाके हो. हा, आणि जेवून जाय. हा, येतो हो.
बापू, मला पण पैसे द्या.
शमन घ्या जाय की हा मायलं माग आलाय तोंडवरी करून.
झालं की तुम्ही लोकायला पैसे देता आणि सख्या नाताला शमन घ्या म्हणता. आई लवले जा.
अरे गु खाय त्याचा, गु खाली तरी अक्कल येणार नाही तुला. त्याची काय बराबरी करतो रे? आई. अरे चिक्या, गरीब आहे ते बिचार. अरे कोण पैसा देतोय? अं? भांडण करू नका. चला, देतो तुला, उद्या देतो पैसे. हा, हम्म. अन येतो जरा फिरून हो.
हे हे एका पोराने शिव्या खाल्ल्या. हे हे. <laughs> अहो गुड्डे, तू तरी मै माझ्या घेऊ नको रे. बरं बाबा, नाही घेत. पण मला सांग, बापू त्या पोराचा एवढा लाड काऊन करतात रे? काय माहित मग आईचा दान आवले तर नाही. मी सगळेच लोक म्हणतात लय हुशार रे, लय हुशार रे. जाऊ दे, त्यासाठी मी चिकले आणू का? हा, आण ना. सोड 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 हलकटा, सोड सोड म्हणून तुला हलकटा, सोड सोड मला, सोड सोड हलकटा.
चल चल, बाथरूममध्ये चल, बाथरूममध्ये चल, तुला गंमत दाखवतो.
तुझ्या माय बहिणीला घेऊन जाय ना, मला कशाला न्यायला? सोड सोड, जाय ना होय तिकडे.
अगो, तू तर माझी सनी लिओनी गो, ये ना.
तोंड पाय तू आरशात.
त्याच्यात मोबाईल पळ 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 पळ.
थांब आता, काऊन पळून चालला? थांब ना आता, लयच आहे हलकट.